अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के. राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले असून शिवसेनेचे ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या वक्तव्यावर तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. महापुरुषांचा अपमान करणाऱ्या वक्तव्यामुळे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली असून माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना याबाबत पत्राद्वारे औपचारिक मागणी केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अबू आझमी यांनी आमदार असताना घेतलेल्या शपथेला विरोधाभासी अशी वक्तव्य केल्याने आझमी यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशीही त्यांनी मागणी केली आहे. म्हस्के यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की महापुरुषांचा अपमान करणारे जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा वक्तव्यांमुळे दोन धर्मात व समाजात तेढ निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे देशातील शांतता आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण होतो. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी याबाबत कडक आदेश दिले असून अशा प्रवृत्तीचे समर्थन करणाऱ्यांना वेळीच ठेचले पाहिजे, पोलीस ठाण्यात डांबले पाहिजे आणि त्वरित कारवाई झाली पाहिजे असेही त्यांनी जोरदार शब्दात सांगितले. 5 मुद्द्यांवर बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे गटावरही जोरदार टीका केली आहे. आंदोलन करण्यासाठी त्यांच्याकडे लोकसंग्रहच उरलेला नाही असा आरोप त्यांनी केलाय. शिवसेनेच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला त्यांनी इंदिरा गांधी यांच्या घरात गहाण ठेवल्याचा आरोप करत आंदोलन करण्याआधी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची परवानगी घ्यावी लागते असा टोलाही त्यांनी लगावला. काँग्रेसबाबत बोलताना म्हस्के म्हणाले की काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे आणि दिल्लीसारख्या ठिकाणी त्याचा सुपडा साफ झालेला आहे. आदित्य ठाकरे यांच्यावरही टीका करताना म्हस्के म्हणाले की ते आता मतांसाठी लाचार झाले आहेत. ते काय बोलतात यावर आम्ही काही ठरवणार नाही, कारण आम्ही आदित्य ठाकरे यांचे गुलाम नाही. त्यांनी स्वतः सोनिया गांधींची गुलामगिरी पत्करलेली असल्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. उद्धव ठाकरे गटाचा पाठीचा कणा पूर्णपणे मोडलेला आहे आणि मतांसाठी ते लाचारी पत्करत आहेत असे म्हणत त्यांनी ठाकरे गटाची भूमिका निष्फळ असल्याचे सांगितले. याच पार्श्वभूमीवर त्यांनी स्पष्ट केले की ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे यांचा बालेकिल्ला असून उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली येथे सशक्त नेतृत्व आहे. मुस्लिम अल्पसंख्याक बांधव देखील आमच्या सोबत असल्याचे सांगत त्यांनी आपली भूमिका अधिक ठाम केली. रोहित शर्मावर झालेल्या टीकेवर बोलताना अशा व्यक्तींना प्रसिद्धी देण्याची गरज नाही. काँग्रेसची अवस्था एवढी बिकट झाली आहे की त्यांना आता कुठलाही मुद्दा गाजवायचा आहे अशी टीकाही त्यांनी काँग्रेसवर केली आहे. ही संपूर्ण घडामोड राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी असून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यावर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अटक करा, जय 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 भवानी, जय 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 भवानी.
गुन्हे दाखल करण्यासंदर्भात तक्रार करण्यात आलेली आहे. कोणकोणते गुन्हे या ठिकाणी दाखल होणार आहे?
हे बघा, या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
सर, कॅमेरा लुक द्या, इकडे द्या.
त्यांनी आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्या माणसाची जी भलामण करतोय, एक
खासदार सर, कॅमेरा लुक.
हॅलो हॅलो
प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलेला आहे. देशाच्या विरोधात, हिंदुस्थानच्या विरोधात ज्यांनी देशावर आक्रमण केलं, हिंदूंची मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली, छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस क्रूर असे त्यांच्यावर अत्याचार केले, आपला धर्म परिवर्तन करत नाहीत म्हणून, अशा माणसावरचं भलामण जो करणं आहे हे देशाच्या विरोधात काम आहे. आणि म्हणून अशा अबू आझमीवरती गुन्हा दाखल करा आणि तो गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याच्यावर जी जी काही कलमं आहेत देशद्रोहाची आहेत ती कलमं या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तशा पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, आज गुन्हा दाखल झालेला आहे. उद्या या संदर्भातलं वक्तव्य संदर्भात, राजीनाम्याच्या संदर्भात देखील मागणी केली महाराष्ट्रात.
हे बघा, त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण जेव्हा आमदार होतो, आपण खासदार होतो, तेव्हा देशाच्या प्रती आपण प्रामाणिक राहणार, राज्यघटनेच्या विरोधात काम करणार नाही, अशा प्रकारची आपण शपथ घेतो. आज देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलेलं अशा माणसाची भलामण करणं म्हणजे देशद्रोह आहे आणि त्याकरता ती जी शपथ जी आपण घेतलेली होती त्या शपथेच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे आमदारकीचा सुद्धा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
राज्यपालाला देखील पत्रव्यवहार करणार का यापुढे जर
नक्कीच आम्ही राज्यपालांकडे पत्रव्यवहार करणार. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की त्यांची आमदारकी रद्द करावी.
सर, अशा प्रकारे अनेक वक्तव्य महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळत आहेत, मात्र तोडक अशी कारवाई त्या ठिकाणी होते, त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आपलं काय आवाहन असणार आहे?
हे बघा, माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा कडक आदेश काढलेले आहेत. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुष यांच्या विरुद्ध बोललं की समाज प्रक्षोभक होतो, समाज त्याच्यावरती कारवाईची मागणी करतो आणि मग आपल्या पोलीस बंदोबस्तात वाढ होते. याकरता आणि अशा पद्धतीची वक्तव्य करून आपल्या महापुरुषांचा अपमान करण्याची जी काही स्पर्धा लागलेली आहे यांना वेळीच ठेचलं पाहिजे, वेळीच आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये टाकलं पाहिजे, कारवाई करायला पाहिजे, ही मागणी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करत आहे.
सर, प्रशांत कोरटकर झाले, सोलापूरकर झाले, या अगोदर देखील अनेक लोकांनी असे वक्तव्य केलं होतं, त्यामुळे चित्रपट
जे जे लोक असतील अशा पद्धतीने वक्तव्य करतायत त्यांच्या विरोधात कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
का वाटतं ठाकरे सरकारने जे पाऊल उचलायला पाहिजे होतं ते ठाकरे शिवसेना पाऊल?
हे बघा, युबीटी, उबाठा यांनी हिंमत हरलेली आहे. त्यांच्याकडे आंदोलन करायला सुद्धा माणसं नाही आहेत आणि त्यांनी आपला हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्वाची तत्व सोनिया गांधींच्या घरात गहाण ठेवलेली आहेत. त्यांना प्रथम सोनिया गांधी आणि राहुल गांधींची परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतरच याविषयी या आंदोलनात ते उतरतील. मला वाटत नाही सोनिया गांधी त्याकरता त्यांना परवानगी देतील.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज abu azmi के ऊपर आपने गुना जो है नोंद किया है, पहला दर्ज गुना जो है वो थाना से हुआ है।
दर्ज किया है मामला.
देखो, देश के खिलाफ अपने जो महापुरुष है उनके ऊपर अत्याचार करने वाले छत्रपति शिवाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज, उनका अपमान करने वाला ये औरंग्या था. ये औरंग्या ने हजारों हिंदुओं की मंदिर तोड़ डाली थी, देश का लूट किया था, गोर गरीबों के ऊपर अन्याय किया था, महिलाओं पे अत्याचार किया था. छत्रपति संभाजी महाराज को 40 दिन क्रूर पद्धति से अटक किया था, उनके ऊपर अत्याचार किए थे अपना धर्म परिवर्तन के लिए. ऐसे आदमी का अगर abu azmi भलामण करता होंगे, उनकी स्तुति तुमने गाते रहेंगे तो abu azmi को ये महाराष्ट्र में हम घूमने नहीं देंगे.
सर, जिस प्रकार से आपने मांग की है, उनके जो विधायक पद का इस्तीफा भी आपकी मांग है, किस प्रकार से इसकी कार्रवाई आप?
देखो, जब विधायक होते हैं देश के प्रति सम्मान रखने का, देश के प्रति प्रामाणिक रहने की अब सौगंध खाते हैं. ये abu azmi ने भी सौगंध खाई थी, लेकिन देश के खिलाफ, हिंदुस्तान के खिलाफ जो आदमी काम करता है उसकी अगर वो भलामण करते हैं तो देशद्रोह का काम उन्होंने किया है, इसीलिए उनका रिजाइन देना चाहिए, उनका रिजाइन लेना चाहिए.
इससे पहले एमआईएम पार्टी रहेगी या फिर समाजवादी पार्टी रहेगी, वंदे मातरम को लेके बहुत बड़ा मुद्दा महाराष्ट्र विधानसभा में हुआ था, अभी इस प्रकार के वक्तव्य हो रहा है, ऐसे जो विधायक।
देखो, जो महापुरुष राष्ट्र पुरुष के खिलाफ जिनकी वर्तणूक थी, अगर वो आदमी की कोई भलामण करेगा तो शिवसेना ये सहन नहीं करेगा.
ठाकरे गट से ये कदम आगे उठाना चाहिए था, बल्कि आपने
देखो, ठाकरे गट क्या करेगा, क्या करना चाहिए, उनको राहुल गांधी और सोनिया गांधी को पूछना पड़ता है. वो परमिशन देंगे तो ही वो लोग करते हैं और उन्होंने हिंदुत्व छोड़ दिया है, वोट पाने के लिए हिंदुत्व छोड़ दिया, उनसे क्या हम लोग अपेक्षा कर सकते हैं. चलो.
ओके.
कल 3 मार्च जब असेंबली ख़त्म हुई, जब मैं बाहर निकला तो टीवी वालों ने मुझसे कहा कि आसाम के मुख्यमंत्री ने राहुल गांधी को औरंगज़ेब की तरह पेश किया है कि उनकी छवि उस तरह की। देखिए, मैं जब उन्होंने औरंगज़ेब की बात किया तो मैंने पहले पढ़ा है कि सतीश चंद्रा जी को, आदरी टुस्के को, डॉक्टर राजीव दीक्षित, डॉक्टर राम पुनियानी, अवध ओझा, मीना भार्गवा, इनकी स्टेटमेंट में मैंने कुछ बोला है, जो तारीफ़ें की हैं उनकी कि मंदिरों को उन्होंने पैसे दिए, उन्होंने किया, इन सब लोगों के स्टेटमेंट में है. इस पर मैंने औरंगजेब रहमतुल्लाह अलैह के बारे में बोला, लेकिन इस बात को इतना बढ़ा दिया गया कि जैसे लगता है कि एक तूफान आ गया. मैंने किसी का अपमान नहीं किया. छत्रपति शिवाजी महाराज हो, छत्रपति संभाजी महाराज हो, डॉक्टर भीमराव अंबेडकर हो, महात्मा ज्योतिबा फुले हो, राजश्री साहू महाराज हो, इन जैसे तमाम महान पुरुषों का हम आदर करते हैं और हमें आदर करना, पूरे देश को आदर करना चाहिए. हम आदर करते हैं. इन्होंने सारे समाज के लिए, सारे धर्म के लोगों को बराबर का दर्जा दिया था. मैंने इन हिस्टोरियन की लिखी हुई किताब, इनके स्टेटमेंट के ऊपर मैंने जो औरंगजेब की तारीफ़ किया, मैंने कभी अपने किसी महापुरुष, चाहे संभाजी महाराज हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, उनके बारे में कोई एक लफ्ज़ गलत नहीं बोला है. लेकिन अगर इन चीज़ों से किसी को वो लगता है कि इसको तोड़ मरोड़ के पेश करके किसी को लगता है कि मैंने गलत बोला है, तो भाई मैं अपने पूरे स्टेटमेंट को वापस लेता हूँ. असेंबली चलना चाहिए, असेंबली में बहुत सारे काम हैं. इन इशू पर असेंबली रोकी जाए, मैं समझता हूँ ये महाराष्ट्र की जनता का बहुत सारा काम रुकेगा.